नमस्कार मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. कसे आहात मंडळी? स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये. आता तुम्ही म्हणाल ही कुठे निघाली, तर थांबा थोडं, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, सध्या मकर संक्रांत उत्साहात पार पडलेली आहे. त्यानंतर असतो तो महिलांच्या आवडीचा म्हणजे हळदी कुंकू समारंभ. जिकडं तिकडं हळदी कुंकू समारंभ चालू आहेत. अगदी त्याच पद्धतीनं आपल्या बार्शीमधील लेडीज हेल्थ क्लब आयोजित हळदी कुंकू समारंभ खूप उत्साहात पार पडला. सर्वप्रथम मी सर्व महिलांचं कौतुक करेल की त्या घर सांभाळत आवडीने सहभागी झाल्या. इतर महिलासुद्धा आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्या. त्यासाठी सर्वांचे मनापासून आभार. सर्वजण खूप खूप सुंदर दिसत होत्या. असं वाटत होतं जसं काही स्वर्गातील अप्सराच पृथ्वीवर उतरले आहेत. बरं का मंडळी, कोणताही कार्यक्रम कोणा एकामुळे होत नसतो, त्यासाठी सर्व ग्रुपचा सहभाग खूप महत्त्वाचा असतो. अगदी त्याच पद्धतीनं आपल्या लेडीज हेल्थ क्लबच्या महिलांनी सुद्धा सुरुवातीची तयारी करण्यापासून कार्यक्रमाच्या सजावटीची तयारी करण्यापर्यंत, हळदी कुंकवाच्या समारंभाच्या अगदी शेवटीपर्यंत खूप छान सहकार्य केलं. आणि मुख्य म्हणजे सर्वांनी कार्यक्रम खूप छान एन्जॉय केला. कोणत्याही कार्यक्रमात तो कार्यक्रम सर्वांनी मिळून मदत केल्यानंतर तर छान होतोच, पण सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन छान पद्धतीने जर आनंद साजरा केला तर त्या आनंदाला चार चांद लागतात. अगदी त्याच पद्धतीनं आपल्या कार्यक्रमाला चार चांद लावले ते म्हणजे आपले उखाणे घेण्याच्या कार्यक्रमाने. खूप महिलांनी आनंदाने भाग घेतला, खूप छान असे उखाणे घेतले. कुणी विनोदी, कुणी इंग्रजीमध्ये, कुणी वेगळे असे उखाणे घेतले. काहींनी रील्स बनवून, काहींनी व्हिडिओ बनवून खूप छान पद्धतीने आनंद साजरा केला. तर अशाच प्रकारे आनंद साजरा करत राहूया, एकत्र राहून खूप साऱ्या गोष्टी शिकूयात आणि खूप साऱ्या गोष्टी करूयात. रोजच्या गडबडीतून स्वतःला वेळ देण्यासाठी आणि वेगळं काहीतरी करण्यासाठी आपल्या लेडीज हेल्थ क्लबला नक्की जॉईन व्हा.
नदी पलीकड नदी, अलीकड नदी पलीकड नदी, मधी पेरला लसूण. गणेशरावांचं नाव घेते, मी घेते खाली बसून.
अरे वा वा वा, खूप छान. खाली बस.
चाकूला म्हणतात नाईफ. रविराव माझे हजबंड, मी त्यांची वाईफ.
खूप छान. आपल्यासाठी नाव घेत आहेत. पोलीस खात्यातलं नाव तरी ऐकू कसं असतंय बघू. वा वा, खूप छान. ते पुण्यात पुण्याचा बाजार, म्हशी घेते हजार, पायली पायली दुधाच्या दुधाचा करते खावा, भजी तोंडी लावा, भज्याचा लागला ठसका, दाखवू का बार्शीचा हिसका. आता मी
ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल, ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल, गजानन पाटलांचं नाव घेते, हेल्थ क्लबच्या महिलांसाठी स्पेशल.
ए, खूप छान, खूप छान.
तर मंडळी, कसा वाटला आमचा कार्यक्रम नक्की कमेंट करून सांगा.